पुण्यातील आयुष कोमकर हत्याकांडानंतर आंदेकर टोळीवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. 5 सप्टेंबर रोजी नानापेठ परिसरात झालेल्या या हत्येमुळे शहरात पुन्हा टोळी युद्धाचे सावट निर्माण झाले होते. अमन पठाण आणि यश पाटील या शार्प शूटरने आयुषवर तब्बल 11 गोळ्या झाडल्या. त्यापैकी 9 गोळ्या लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आयुषची आई कल्याणी कोमकरने बंडू आंदेकर आणि त्यांच्या टोळीवर गुन्हा दाखल केला. परंतु गुन्हा दाखल होण्याआधीच आंदेकर कुटुंब पळून गेले. गणेश उत्सवाचा काळ आणि खुनाची गंभीर घटना या दोन्हीचा ताण सांभाळत पोलिसांनी हे आव्हान स्वीकारले. गुन्ह्यानंतर आंदेकर टोळीला पकडणे हे मोठे आव्हान होते. पोलिसांनी आंदेकर कुटुंबांच्या हालचालीवर 3 दिवस गुप्त पाळत ठेवली. त्यांच्या लपण्याच्या जागांवर लक्ष ठेवले गेले. शेवटी योग्य वेळी सापळा रचून बंडू आंदेकरसह 6 जणांना महाराष्ट्राबाहेरून अटक करण्यात आली.
सोमवारी वैकुंठ स्मशानभूमीत मोठ्या पोलीस बंदोबस्तात आयुष कोमकरचा अंत्यसंस्कार पार पडला. त्यानंतर काही तासातच पोलिसांनी टोळीवर झडप घातली. बंडू आंदेकर, स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, त्याची आई आणि आणखी 2 जणांना अटक करण्यात आली. यापूर्वीच यश पाटील आणि अमित पाटोळे यांना अटक झाली होती. त्यामुळे अटकेतील आरोपींची संख्या आता 8वर येऊन पोहोचली आहे. या प्रकरणात एकूण 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू अण्णा आंदेकर, त्यांचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर, नातू स्वराज वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमान पठाण, यश पाटील आदींचा समावेश आहे. पोलिसांच्या कारवाईनंतर या टोळीचा मोठा प्रभाव कमी झाला असला तरी इतर आरोपींचा शोध अद्याप सुरू आहे. ही हत्या म्हणजे वनराज आंदेकर खून प्रकरणाचा बदला असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. मागील वर्षी 1 सप्टेंबर रोजी वनराज आंदेकरची कोयत्याने वार करून आणि गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात गणेश कोमकर आणि त्याचे कुटुंबियांसह 16 जणांना अटक झाली होती. याच वैरातून आंदेकर टोळीने गणेश कोमकरचा मुलगा आयुष याचा बळी घेतला.
गुन्हेगारी.